श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, संपत्तीचे देवता भगवान कुबेर स्वतः म्हणतात की जो कोणी या गुप्त मंत्रांचे एकदा पठण करेल त्याचे घर 21 दिवसात संपत्तीने भरून जाईल आणि तो कोट्यावधी लोकांचा मालक होईल. आज आम्ही तुमच्यासाठी भगवान कुबेराचा एक मंत्र घेऊन आलो आहोत, ज्याकडे दुर्लक्ष केले तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल, कारण तो खूप चमत्कारिक आहे. या मंत्राच्या प्रभावामुळे अनेक भक्त श्रीमंत झाले आहेत. भक्तांनो, मी फक्त वाऱ्यावरून बोलत नाहीये. हा मंत्र शास्त्रांमध्ये आणि वेदांमध्ये प्रामाणिक झाला आहे, म्हणूनच हा मंत्र व्यर्थ जात नाही. असे म्हटले जाते की हा मंत्र भगवान कुबेराला खूप प्रसन्न करतो. भक्तांनो, आज आम्ही तुमच्यासाठी एक रहस्यमय आणि चमत्कारिक कथा घेऊन आलो आहोत, जी तुमचे जीवन बदलू शकते. ही कथा आहे धनाचा देव, यक्षांचा राजा भगवान कुबेराची. एक अशी कहाणी जी तुमचे हृदय मोहून टाकेलच, पण तुमचे जीवनही संपत्ती, समृद्धी, आनंद आणि शांतीने भरून टाकेल. पण ऐका, ही कहाणीमध्ये सोडू नका, कारण शेवटी आपण एक गुप्त मंत्र सांगू जो भगवान कुबेरांना प्रसन्न करतो आणि त्याच्या भक्तांना संपत्तीचा वर्षाव करतो. तर अशा प्रवासासाठी सज्ज व्हा जो तुमचे जीवन कायमचे बदलून टाकेल. उंच हिमालयीन शिखरांमध्ये वसलेले, घनदाट जंगलांनी वेढलेले, धबधब्यांचे मधुर आवाज आणि निसर्गाच्या जादूने वेढलेले सौम्यपूर हे छोटेसे गाव आहे. या गावाची हवा शांती आणि हिरवळीच्या सुगंधाने भरलेली होती. येथे राघव राहत होता, जो कठीण परिश्रम आणि प्रामाणिकपणाचे उदाहरण देणारा तरुण होता. पण त्याचे आयुष्य कष्टांची एक लांब मालिका होती. दिवस रात्र कष्ट करूनही राघवकडे पोट भरण्यासाठी पुरेसे पैसे नव्हते. तो त्याच्या वृद्ध आई आणि धाकटी बहिणीसोबत त्याच्या लहान मोडकळीस आलेल्या झोपडीत राहत होता. दररोज सकाळी तो सूर्योदयापूर्वी उठायचा, शेतात घाम गाळायचा आणि रात्री थकून घरी परतायचा. पण त्याच्या कष्टाचे फळ त्याला फारसे मिळालेले दिसत नव्हते. भक्तांनो, जर तुम्हाला हे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. एके दिवशी शेतात दिवसभर काम केल्यानंतर थकलेला राघव एका जुन्या वडाच्या झाडाखाली बसला. त्याचे डोळे निराशेने भरले होते आणि त्याच्या मनात प्रश्नांचे वादळ होते. तो बडबडला, अरे देवा, मी कधीही कोणाचेही नुकसान केले नाही. मी नेहमी सत्य आणि कष्टाचा मार्ग निवडला आहे. तरीही माझ्या आयुष्यात इतके दुःख का? माझ्या नशिबात फक्त दुःखच लिहिले आहे का? तेवढ्यात वाऱ्याचा एक जोरदार झुळूक आला. वडाच्या झाडाची पाने जोरात सळसळली, जणू कोणी राघवला हाक मारत आहे. घाबरून त्याने आजूबाजूला पाहिले, पण कोणीही दिसत नव्हते.
मग अचानक एक वृद्ध ऋषी प्रकट झाला. ऋषीचा चेहरा तेजाने चमकला आणि त्याच्या डोळ्यात एक खोल तेज आले, ज्यामुळे राघवचे हृदय थरथर कापू लागले. ऋषीने एक जुने पाण्याचे भांडे आणि जपमाळ धरली. त्याच्या साध्या स्वच्छ कपड्यांमध्ये एक अद्वितीय तेज होते. राघव पटकन उठला, ऋषींना नमस्कार केला आणि किंचित घाबरून विचारले, महाराज, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही या जंगलात कसे आलात? ऋषींनी हलकेसे स्मितहास्य करून उत्तर दिले, बेटा, मी फक्त एक सामान्य ऋषी आहे जो या जगात भटकतो, खऱ्या मनाच्या लोकांना मदत करतो. मी तुझ्या हृदयाची हाक ऐकली. मी तुमचे दुःख समजतो. तुमचे हृदय शुद्ध आहे आणि तुमचे कष्ट सत्याचा सुगंध आहे. ऋषींचे शब्द ऐकून राघवच्या हृदयात एक विचित्र शांती पसरली. त्याने ऋषीकडे पाहिले आणि त्याच्या डोळ्यात आशेचा एक छोटासा किरण चमकला. ऋषी पुढे म्हणाले, बेटा, हे जग एक कोडे आहे. कठोर परिश्रम आणि सत्याचा मार्ग लांब असू शकतो, परंतु तो कधीही व्यर्थ जात नाही. मी तुम्हाला एक मार्ग दाखवतो जो तुमचे जीवन बदलू शकतो, पण त्यासाठी तुम्ही तुमच्या हृदयात खोलवर जावे आणि तुम्हाला शक्ती देणारी एक गोष्ट, तुमचा खरा उद्देश शोधावा. राघवच्या डोळ्यात चमक आली, पण त्याच्या मनात प्रश्नही निर्माण झाले. महाराज, ती गोष्ट काय आहे आणि मला ती कशी सापडेल? ऋषी गोडपणे हसले आणि म्हणाले, तुम्हाला हे उत्तर हिमालयाच्या या शिखरांवर सापडेल. उद्या सकाळी जेव्हा सूर्याची पहिली किरणे या वडाच्या झाडाला स्पर्श करतील तेव्हा इथे या. मी तुम्हाला मार्ग दाखवीन. असे म्हणून ऋषींनी त्याच्या जपमाळेला हळुवारपणे स्पर्श केला आणि क्षणार्धात तो हवेत गायब झाला, जणू तो कधीच तिथे गेला नव्हता. राघवच्या मनात गोंधळ आणि उत्साहाचे वादळ होते. ऋषींचे शब्द, त्यांचे गायब होणे आणि ती रहस्यमय भेट हे सर्व खरे होते की त्याच्या थकलेल्या डोळ्यांचा भ्रम होता. पण त्याच्या हृदयात खोलवर एक आवाज घुमला, जो त्यांना सांगत होता की ही भेट काही सामान्य घटना नव्हती. त्या रात्री राघवच्या डोळ्यांना झोप लागली होती. तो फक्त सकाळची वाट पाहत होता, जेव्हा सूर्याची पहिली किरणे त्या वडाच्या झाडाला स्पर्श करतील आणि कदाचित दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे आयुष्य एक नवीन वळण घेईल. सूर्याच्या सोनेरी किरणांचा वटवृक्षाच्या पानांना स्पर्श होताच राघव तिथे पोचला. त्याचे हृदय धडधडत होते. त्याने आजूबाजूला पाहिले, पण ऋषी कुठेच दिसत नव्हते.
पुन्हा वारा गडगडला आणि ऋषी पुन्हा दिसले. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर आणखीन खोल हास्य होते. राघव पटकन नतमस्तक झाला आणि उत्सुकतेने म्हणाला, महाराज, तुम्ही मला मार्ग दाखवाल असे म्हणालात. कृपया मला सांगा की तो मार्ग कोणता आहे? माझे जीवन बदलणारे रहस्य काय आहे? ऋषींनी एक दीर्घ श्वास घेतला आणि शांत स्वरात म्हणाले, बेटा, मी तुम्हाला एक रहस्य सांगायला आलो आहे जे तुमचे जीवन कायमचे बदलू शकते. ते धनाचे देव, यक्षांचे राजा भगवान कुबेर यांचे रहस्य आहे. भगवान कुबेर हे केवळ धनाचे स्वामी नाहीत, तर ते त्यांच्या खऱ्या भक्तांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणतात. पण त्यांचे आशीर्वाद मिळवणे सोपे नाही. त्यासाठी कठोर परिश्रम आणि भक्ती आवश्यक आहे. तसेच वेद आणि शास्त्रांमध्ये लपलेला एक विशेष मंत्र देखील आवश्यक आहे. हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की त्याचा जप भगवान कुबेरांना प्रसन्न करतो आणि त्यांच्या भक्तांची घरे संपत्ती आणि समृद्धीने भरतो. राघवच्या डोळ्यातील आशा अधिकच उजळली. तो उत्साहाने म्हणाला, महाराज, कृपया मला तो मंत्र सांगा. मी तो पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने जप करेन. ऋषीने त्याला गप्प राहण्याचा इशारा केला आणि म्हणाले, थांबा बेटा, हा सामान्य मंत्र नाही. त्याचा जप करण्यासाठी तुम्हाला काही नियमांचे पालन करावे लागेल. प्रथम, तुमचे मन पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे. कोणताही लोभ नाही, द्वेष नाही, कोणताही वाईट नाही. दुसरे म्हणजे तुम्ही हा मंत्र पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने जपला पाहिजे. आणि तिसरे म्हणजे तुम्ही 21 दिवसांपर्यंत दररोज सकाळी आणि संध्याकाळी 108 वेळा जप केला पाहिजे. राघव ऋषींचे प्रत्येक शब्द काळजीपूर्वक ऐकत राहिला आणि विचारले, महाराज, तो मंत्र कोणता आहे? ऋषींनी डोळे मिटले आणि खोल शांततेने म्हणाले, ऐका बेटा, हा गुप्त मंत्र आहे. अ उम श्री कुबेर यक्षराजा नमस्तुभ्यम धन्वंतरी भगवान सोडसाक्षर समृद्ध देह च नमोस्तुते. ऋषींनी हळूहळू मंत्र पुन्हा केला आणि राघवलाही तो पुन्हा सांगण्यात सांगितले. राघव पूर्ण एकाग्रतेने मंत्र ऐकला आणि तो मनात ग्रहण केला. ऋषी पुढे म्हणाले, हा मंत्र जप करताना तुम्ही भगवान कुबेराचे ध्यान करावे. त्याच्या मूर्ती किंवा चित्रासमोर बसा, दिवा लावा आणि फक्त त्यांची प्रतिमा तुमच्या मनात ठेवा. प्रत्येक जपाने तुम्ही असा विश्वास ठेवला पाहिजे की तुमचे कष्ट आणि भक्ती भगवान कुबेरापर्यंत पोहोचत आहे.
राघव डोके टेकवून म्हणाला, महाराज, मी तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक नियमाचे पालन करेन. पण हा मंत्र खरोखर माझे जीवन बदलेल का? ऋषी किंचित हसले आणि म्हणाले, बेटा, मंत्रांची शक्ती तुमच्या श्रद्धेत आणि कृतीत आहे. हा मंत्र तुम्हाला केवळ संपत्तीच नाही, तर मनाची शांती आणि जीवनात उद्देश देखील देईल. फक्त तुमचे हृदय शुद्ध ठेवा आणि कधीही कठोर परिश्रम सोडू नका. असे म्हणत ऋषींनी राघवला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, जा बेटा, आजपासून तुझ्या नवीन प्रवास सुरू होतो. 21 दिवसात जेव्हा तू या मंत्राचा जप पूर्ण करशील, तेव्हा तुझ्या आयुष्यात कोणते बदल होतात ते तुला स्वतः दिसेल. ऋषींनी बोलणे संपवताच पुन्हा एक जोरदार वारा आला आणि ऋषी ज्या वेगाने प्रकट झाला होता तितक्या लवकर गायब झाला. राघव तिथेच उभा राहिला. हातात मंत्रांची माळ, हृदयात एक नवी आशा. त्याने ऋषीच्या मार्गाचे अनुसरण करण्याचा आणि स्वतःच्या हातांनी आपले भाग्य बदलण्याचा संकल्प केला. राघवचा प्रवास आता एका नवीन वळणावर पोचला होता. ऋषींच्या मंत्राने त्याच्या हृदयात एक नवीन आग पेटली होती. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच तो पूर्ण भक्तीने जप करू लागला. दररोज सूर्योदयापूर्वी तो स्नान करायचा, स्वच्छ कपडे घालायचा, त्याच्या छोट्या झोपडीच्या शांत कोपऱ्यात दिवा लावायचा आणि भगवान कुबेराचे ध्यान करण्यासाठी बसायचा. ओम श्री कुबेर यक्ष राजा नमोस्तु भयम धन्वंतरी भगवान सोड साक्षर समृद्धी देहच्या नमोस्तुते, हे शब्द त्याच्या ओठांवर वारंवार घुमत होते. तो संध्याकाळी तो सराव करत राहिला. कोणत्याही व्यत्ययाशिवाय पूर्ण एकाग्रतेने सराव करत होता. पहिले काही दिवस राघवला कोणताही महत्त्वपूर्ण बदल जाणवला नाही. शेतातले कष्ट, घरातले कष्ट आणि रोजचा संघर्ष तसाच राहिला. त्याच्या मनात प्रश्न निर्माण होऊ लागले, हा मंत्र खरोखर काम करेल का, की ती फक्त एक पोकळ आशा होती? पण ऋषींचे तेजस्वी डोळे आणि गहन शब्द त्याच्याकडे परत येत राहिले. तो हार मानला नाही. ऋषींच्या शब्दांवर तो विश्वास ठेवत असे आणि जप करत राहायचा. प्रत्येक मंत्राने तो आपल्या हृदयात भगवान कुबेराचे आवाहन करत असे. त्याच्या मनात त्यांची प्रतिमा निर्माण करत असे आणि त्याच्या सर्व अडचणी त्यांच्यासमोर ठेवत असे. जणू तो प्रत्यक्षात त्याच्यासमोर बसला आहे. 11व्या दिवशी असे काहीतरी घडले ज्यामुळे राघवचे डोळे विस्फारले. गावातील एक प्रमुख व्यापारी सेठ रामलालने त्याला बोलावले. सेठचा आवाज उबदार होता. राघव, मी ऐकले आहे की तू खूप मेहनती आणि प्रामाणिक मुलगा आहेस. मला माझ्या व्यवसायात तुझ्यासारखा कोणीतरी हवा आहे. तू माझ्यासोबत काम करशील का? मी तुला चांगला पगार देईन. राघवला त्याच्या कानावर विश्वास बसत नव्हता. त्याचे हृदय आनंदाने उसळले. तो लगेच होकार दिला.
भगवान कुबेर त्यांची हाक ऐकत आहेत याची ही पहिली खूण होती. त्याला समजले की मंत्रांची शक्ती त्याच्या आयुष्यात हळूहळू फळे आणत आहे. 21व्या दिवशी जेव्हा राघवने जप पूर्ण केला तेव्हा त्याचे जीवन पूर्णपणे बदलले होते. सेठ रामलाल इतका आनंदी होता की त्याने राघवला त्याच्या व्यवसायात भागीदारी बनवले. राघवचे कुटुंब त्याच्या जीर्ण झोपडीतून बाहेर पडून कायमच्या घरात राहायला गेले होते. त्याच्या धाकट्या बहिणीच्या शिक्षणाची व्यवस्था झाली होती आणि त्याच्या आईच्या डोळ्यात आता काळजीऐवजी शांती दिसू येत होती. गावात राघवचा आदर वाढला होता. लोक त्याला एक उदाहरण म्हणून पाहू लागले. कठोर परिश्रम, प्रामाणिकपणा आणि भक्तीने आपले नशीब बदलणारा तरुण. पण राघवचे हृदय साधे आणि शुद्ध राहिले. तो कधीही अभिमानाला मोहात पडू देत नव्हता. दरमहा तो त्याच्या कमाईचा काही भाग दानधर्मात दान करायचा, गावातील गरिबांना मदत करायचा आणि भगवान कुबेरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करायचा. त्याला माहीत होते की हे सर्व त्या मंत्राच्या शक्तीमुळे आणि ऋषींच्या आशीर्वादामुळे झाले आहे. पण ही कथा फक्त राघवची नाही. भगवान कुबेराच्या या गुप्त मंत्रांचे प्रामाणिकपणे पालन करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीची ही कथा असू शकते. हा मंत्र जादूची कांडी नाही, तो तुमच्या श्रद्धेचे आणि कठोर परिश्रमाचे साधन आहे. शास्त्रे आणि वेद या मंत्रांच्या महिमाबद्दल सांगतात. असे म्हटले जाते की हा मंत्र थेट भगवान कुबेरांपर्यंत पोहोचतो आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात आणतो. म्हणून जर तुम्हालाही तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती हवी असेल तर आजपासूनच हा मंत्र स्वीकारा. ओम श्री कुबेर यक्ष राजा नमोस्तुभ्यम धन्वंतरी भगवान सौद साक्षर समृद्ध देहीच्या नमोस्तुते. 21 दिवस पूर्ण भक्तीने सकाळी आणि संध्याकाळी 108 वेळा या मंत्रांचा जप करा. तुमचे मन शुद्ध ठेवा, लोभ आणि वाईटापासून दूर राहा आणि भगवान कुबेराचे ध्यान करा. पण लक्षात ठेवा, हा मंत्र पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने जपला तरच प्रभावी होईल. आणि हो, जर भगवान कुबेर तुम्हाला संपत्तीचा आशीर्वाद देत असतील तर ते केवळ स्वतःसाठीच नाही तर इतरांच्या कल्याणासाठी देखील वापरा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.